मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तसं तर आपलं जे मराठी नवीन वर्ष आहे ती गुढीपाडव्यापासून सुरुवात होते, परंतु आता आपण इंग्रजी कॅलेंडर वापरतो आणि इंग्रजी कॅलेंडरच्या नुसार या तीन चार दिवसामध्येच हा डिसेंबर महिना संपणार आहे आणि नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. नवीन वर्ष सुरुवात व्हायच्या अगोदर वर्षातील शेवटची अमावस्या ही सोमवारी आहे आणि ही अमावस्या सोमवारी आल्यामुळे हिला सोमवती अमावस्या देखील म्हणतात. आणि सोमवारी आलेली अमावस्या ही अतिशय शुभ आहे. ही अमावस्या आपल्याला शुभदा प्रदान करणारी आहे, आपल्याला सुख समृद्धी प्राप्त करणारी आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी जीवनातील दुःख दारिद्र्य दूर करण्यासाठी, त्यासोबत ज्या मुलामुलींचे लग्न जमत नाही, जे मुलं अभ्यासामध्ये कमजोर आहेत, तुम्ही एखाद्या जॉबसाठी अप्लाय केला आहे परंतु ते काम होत नाही, तर अशांनी आवर्जून सोमवती अमावस्येच्या दिवशी जर काही उपाय केले तर त्यांना नक्कीच त्या कामामध्ये लाभ होतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला कुठले खास उपाय करायचे आहेत. त्या अगोदर आपण बघूया की सोमवती अमावस्या कधी आहे. तर रविवारी अमावस्या कॅलेंडरवरती रविवारची अमावस्या दिली आहे, तर रविवारी रात्री म्हणजेच सोमवारची जी पहाट आहे त्यावेळेस अमावस्याची सुरुवात होणार आहे चार वाजून एक मिनिटांनी आणि म्हणजेच तीस तारखेला, आणि अमावस्येची समाप्ती ही एक एकतीस डिसेंबरच्या रात्री तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी अमावस्येची समाप्ती होणार आहे. तर तीस तारखेला सोमवती अमावस्या आहे आणि जे काही उपाय करायचे आहे ते तीस तारखेलाच करायचे आहेत. तर सोमवती अमावस्येच्या दिवशी दान धर्म करण्याला महत्त्व आहे, तसेच पितृपूजन करण्याला महत्त्व आहे. पूजन केल्यामुळे जो काही पितृदोष असेल, ग्रहदोष असेल तर तो दूर व्हायला मदत होते. त्यासोबतच सोमवती अमावस्येच्या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. परंतु आता सगळ्यांच्याच जवळ तीर्थ तीर्थक्षेत्र असेल असे नाही, सगळेजण तीर्थक्षेत्री जाऊ शकतात असे नाही, परंतु तुमच्याजवळ जर कुठे तीर्थक्षेत्र असेल तुम्ही तिथे जाऊन नक्की स्नान करा. परंतु जे जाऊ शकत नाही त्यांनी घरीच मग आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही काळे तीळ टाकू शकता, कच्चं दूध टाकू शकता, गंगाजल तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही टाकू शकता, तुम्ही सर्व नद्यांचा मंत्र म्हणू शकता आणि हर हर गंगे म्हणून तुम्ही स्नान करू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत देखील तुम्ही स्नान करू शकता. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरातल्या मुलांची, तुम्ही तुमच्या पतीची नजर काढू शकता, तुमच्या घराची देखील तुम्ही नजर काढू शकता. आता आपण सांगू शकत नाही की कुणाची नजर कशी आहे, कुणाची नजर कशी नाही, तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी तुम्ही नजर देखील काढू शकता. दिवशी जशी आपण घराची साफसफाई करतो, जाळे वगैरे काढतो, तसंच तुम्ही नजर देखील अमावस्येच्या दिवशी तुम्ही काढू शकता. आपल्या शास्त्रामध्ये झाडांना खूप महत्त्व दिलं आहे, जसं औदुंबराचा वृक्ष, वडाचा वृक्ष, त्यासोबत पिंपळाचा वृक्ष, लिंबाचा वृक्ष या झाडांना शास्त्रामध्ये खूप महत्त्व दिलं आहे. तर अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या खाली केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्रीकृष्ण यांचा वास असतो. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण यांनी दहाव्या अध्यायामध्ये त्याचं वर्णन आलेलं आहे आणि स्कंदपुराणामध्ये देखील सांगितलं आहे की पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णू यांचा वास असतो. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवदेवतांचा वास असतो, माता लक्ष्मीचा वास देखील पिंपळाच्या झाडामध्ये असतो. त्यामुळे त्या त्या खास दिवशी काही उपाय जर का आपण पिंपळाच्या झाडाच्या खाली केले तर त्याचा नक्कीच आपल्याला लाभ होतो. तर झाडाच्या खाली दिवा लावल्याने, पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण केल्याने, पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने आपल्या जीवनामध्ये अतिशय चांगले बदल बघायला मिळतात. काही जर अडचणी असतील, ज्या मुलांचे लग्न जमत नाही, अभ्यासामध्ये मुलं कमजोर असतील, तर पिं पितृदोष असेल, ग्रहदोष असेल तर पिंपळाच्या झाडाच्या खाली केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. त्याला मुलींचं लग्न जमत नाही, योग्य वधूवर आहेत तरीसुद्धा लग्न जमत नाही, त्यांनी आवर्जून पिंपळाच्या झाडाला सोमवती अमावस्येच्या दिवशी प्रदक्षिणा कराव्या. तर प्रदक्षिणा करायच्या पूर्वी तुम्ही पिंपळाच्या झाडाच्या खाली तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर पाणी अर्पण करायचं आहे आणि प्रदक्षिणा करायची आहे. तुम्ही सात प्रदक्षिणा करू शकता, अकरा प्रदक्षिणा करू शकता किंवा तुम्ही एकशे आठ देखील प्रदक्षिणा करू शकता. एकशे आठ जर का प्रदक्षिणा केल्या जे काही दुःख आहे तर नक्कीच दूर व्हायला मदत होते आणि याचा जो रिझल्ट आहे तो खूप फास्ट होतो. त्यामुळे तुमच्याच्याने शक्य तेवढी तुम्ही प्रदक्षिणा करा, पण कमीत कमी सात प्रदक्षिणा तरी करायच्या आहेत आणि तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही तिथे बोलून दाखवायची आहे. दुसरा उपाय असा आहे की ज्या मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होत नाही, शिक्षणामध्ये ते कमजोर आहेत किंवा तुम्ही एखाद्या जॉबसाठी अप्लाय केला आहे ते काम पूर्ण होत नाही आणि तुम्ही जर का गव्हर्नमेंट जॉबसाठी अप्लाय केला असेल, कुठल्याही कशाही गोष्टीसाठी तुम्ही अप्लाय केला असेल परंतु ते काम होत नाही, शिक्षणामध्ये भरपूर अडचणी येत आहेत, मुलं अभ्यास करतात परंतु तो परंतु त्यांची एकाग्रता होत नाही, ते अभ्यासामध्ये कमजोर आहेत, तर अशा मुलांनी आवर्जून सोमवती अमावस्येच्या दिवशी उपाय करायचा आहे. तुम्हाला दोन स्वस्तिक काढायचा आहे, एक पिंपळाच्या झाडावरती आणि एक महादेवाच्या मंदिराच्या बाहेर, चौकटीच्या बाहेर, म्हणजे जो गाभारा असतो त्याच्या बाहेर. तर पिंपळाच्या झाडावरती तुम्ही स्वस्तिक कुंकानेच काढायचा आहे, म्हणजे दोन्हीकडे तुम्ही स्वस्तिक कुंकानेच काढायचा आहे. पिंपळाच्या झाडावरती स्वस्तिक तुम्ही सकाळीच काढून घ्यायचं आहे आणि महादेवाच्या मंदिराच्या बाहेर, चौकटीच्या बाहेर स्वस्तिक तुम्ही दुपारनंतर किंवा संध्याकाळपर्यंत कधीही काढू शकता. पिंपळाच्या झाडाच्या खाली जो दिवा लावाल तो दिवा फुलवातीचा असला पाहिजे, म्हणजे फुलवात तिथे लावायची आहे, तो दिवा सरळ असला पाहिजे. आणि जो महादेवाच्या चौकटीच्या बाहेर दिवा लावू त्याच्या दोन वाती आहेत, त्याचं तोंड हे बाहेरच्या दिशेने म्हणजे आपल्याकडे असलं पाहिजे. असे तुम्हाला दोन दिवे लावायचे आहे, दोन स्वस्तिक काढायचे आहे. पिंपळाच्या झाडाच्या जवळ नमस्कार करून तुम्ही घरी यायचं आहे. त्यानंतर महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्ही स्वस्तिक काढायचे, दिवा लावायचे आहे, दोन दोन वाती घ्यायच्या आहेत, त्याचं तोंड हे आपल्याकडे असलं पाहिजे, सरळ वाती घ्यायची आहे, फुलवाती नाही घ्यायची आहे, सरळ वाती घ्यायची आहे आणि त्याचं तोंड आपल्याकडे असेल आणि महादेवांना नमस्कार करून तुमची इच्छा बोलून तुम्ही घरी यायचं आहे. तर तुमच्या शिक्षणात ज्या काही अडचणी आहेत त्या दूर व्हायला नक्कीच मदत होईल. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही नक्की हे उपाय करा. सोमवती अमावस्या आपल्याला शुभदा प्रदान करणारी असते, शु सोमवती अमावस्या आपल्याला सुख समृद्धी प्रदान करणारी असते. त्यामुळे सोमवती अमावस्येच्या दिवशी हे केलेले उपाय आपल्याला नक्कीच ल लाभ देतात आणि आपल्या जीवनामधल्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर व्हायला नक्कीच मदत होते. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही अजून एक उपाय करू शकता. पितृदोष असेल किंवा तर आर्थिक काही प्रॉब्लेम असेल तुमच्या जीवनामध्ये तर तो दूर करण्यासाठी तुम्ही चौमुखी दिवा बनवायचा आहे. दिवा हा कणकेचा बनवायचा आहे, कणकेमध्ये मीठ टाकायचं नाही, फक्त हळद टाकायची आहे आणि तो दिवा त्यामध्ये बनवल्याच्या नंतर, चौमुखी दिवा बनवल्याच्या नंतर चार वाती असल्या पाहिजे चारही दिशेला आणि तो कणकेचा दिवा बनवून आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या खाली न्यायचा आहे, त्याला आसन द्यायचं आहे. तुम्ही पिंपळाच्या पानाचं देखील तुम्ही आसन देऊ शकता आणि त्यावरती तो दिवा ठेवायचा आहे. त्याच्या ज्या वाती आहेत त्या चार दिशेला लावायच्या आहेत आणि ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत तुम्ही तो दिवा लावायचा आहे. त्यानंतर तांब्यामध्ये पाणी देखील घेऊन जायचं आहे, ते पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी तुमच्या जीवनामध्ये जे जे प्रॉब्लेम असतील त्या त्यावरती उपाय तुम्ही करू शकता. आणि आशा करते की तुम्हाला हे उपाय मी सांगितले ते समजले असतील. हे उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच यामध्ये लाभ मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.